हाय, नमस्कार. आज पुन्हा एकदा sunanda's kitchen Marathi YouTube चॅनलवर तुमचं अगदी मनापासून स्वागत. तर कसे आहात? बरेच असणार, बरेच राहा. आजच्या दिवस तुमचा खूप खूप सुखा समृद्धीच्या आणि खूप छान मस्त आनंदाच्या आरोग्याच्या जावो ईश्वरचरणी प्रार्थना. आज व्हिडिओ थोडासा आहे ना लेटच अपलोड करणार आहे मी, कारण की आज दिवसभर खूपच राडा होता. आणि बघा, सगळं काय पसारा इथं अजून पडलेला आहे, आवरायचं बाकी सर्व काही. आणि आज थोडंसं माझं दवाखान्यात काम होतं, त्यासाठी मी दवाखान्यात गेली होती, त्यासाठी सर्व काही राहून गेलेलं आहे. तर आणि आज बनवणार आहे मी मस्तपैकी झणझणीत माशांचं कालवण. तर व्हिडिओ नक्की बघा, स्किप न करता लाईक करा, कमेंट करा. ज्या काही ताई नवीन असेल त्यांनी सबस्क्राईब करा. तर आज थोडंसं आहे ना बरं नव्हतं, त्यासाठी मी दवाखान्यात गेली होती. मग तिथंच उशीर होऊन गेला, मग आवरायला पण थोडासा उशीरच झाला होता. त्यासाठी मग आज व्हिडिओ एडिटिंग करायचा बाकी होता, तर मी उशिराच एडिटिंग केलं व्हिडिओ. आणि बघताय तुम्ही सर्व काही पसारा किचन ओट्यावर माझा पडलेला आहे, सर्व काही आवरायचं बाकी आहे त्यासाठी. तर चला म्हटलं माझ्या गोडताई वाट बघत असतील व्हिडिओची, त्यासाठी म्हटलं छोटासा का होईना पण मग व्हिडिओ. आणि हा व्हिडिओ ना मी आत्ताचा बनवलेला नाही, कारण की आज माझ्याकडे व्हिडिओच नव्हता, व्हिडिओ बनवायला पण वेळ नव्हता. तर म्हटलं चला मोबाईल बघत होती, मोबाईल बघता बघता मला हा व्हिडिओ दिसला. म्हणजे कधीचा असेल हा व्हिडिओ, श्रावण लागण्याच्या आधीचा व्हिडिओ आहे हा. तर चला म्हटलं माझ्या गोडताई वाट बघत असतील व्हिडिओची, त्यासाठी मग छोटासा का होईना आणि आधीचा का होईना तो मी कधी अपलोडच केलेला नव्हता. आणि मला अशी सवय आहे की मी जास्तीचे व्हिडिओ ना असं वेळ राहिला की तेव्हा येते, म्हणजे कधीतरी असं मला कामास येत होतो. तर चला तोच व्हिडिओ मला आज कामास आला. तर म्हटलं चला ताईंना दाखवू मी माशांचं कालवण कसं बनवलेलं आहे ते. तर तुम्ही व्हिडिओ नक्की बघा, लाईक करा, कमेंट करा. नवीन ज्या ताई असेल त्यांनी सबस्क्राईब करा. आधी बनवलेला व्हिडिओ आहे तर तुम्ही नक्की बघा. चला आज मस्तपैकी बनवणार आहे मी इथं मासे. तर बघा त्यासाठी साहित्य घेतलेले आहे. टमाटा एक कापलेला आहे, कांदा एक कापलेला आहे, अद्रक लसूण आणि कोथिंबीर घेतलेले आहे. आता आपल्याला आहे ना मिक्सरच्या भांड्यामध्ये हे टाकून घ्यायचे आणि मस्तपैकी म्हणजे जास्त बारीक पण नाही आणि जास्त जाड पण नाही, असं आपल्याला आहे ना अदर वदर मस्तपैकी पेस्ट करून घ्यायची. आता थोडंसं जिरं टाकलं, नंतर कोथिंबीर टाकली. आता झाकण लावून आहे ना आपल्याला याचं वाटण करून घ्यायचं आहे.
अजून थोडीशी कोथिंबीर टाकली. कोथिंबीरीने ना छान चव येते, त्यासाठी कोथिंबीर आहे ना भरपूरच वापरते मी. जेव्हा जास्त महाग राहते ना तेव्हा लिमिटमध्ये वापरते. तर बघा अशा प्रकारे ना मस्तपैकी असं जास्त बारीक नाही आणि जास्त जाड नाही, असं मस्तपैकी पेस्ट करून घेतलेलं आहे. आणि आता वाटण झालं, त्यानंतर आता या माशांना आहे ना मी मॅरिनेट करून ठेवलेले आहे. अद्रक लसणाची पेस्ट, थोडंसं धना पावडर, थोडीशी मामरी चटणी लावलेली आहे मी तर, आणि निंबू पिळून लावलेला आहे. हे सर्व काही लावून ठेवून दिले. आता आपल्याला आहे ना हे मासे थोडे फ्राय करून घ्यायचे. बघा मी इथं फक्त 2 पळ्या तेल टाकलेले आहे मासे फ्राय करण्यासाठी. आणि फक्त ना 2च जणांसाठी ही भाजी करायची आहे आपल्याला, कारण की बाकी जण खात नाही, तर त्यांच्यासाठी खिचडी बनवलेली आहे आणि यांच्यासाठी फक्त मासे, राईस, चपात्या असं बनवलेलं आहे. तर आपल्याला आहे ना हे मासे आता उलटपलट करून घ्यायचे. फिश पण बोलतात, पण माझ्या तोंडात जास्त आमच्याकडे मासे बोलतात म्हणून मी मासेच बोलते. फिश म्हणजे लवकर येत नाही माझ्या तोंडात, त्यासाठी. तर बघा आता आहे ना मासे आपले छान इथं तळून झालेले. 2 वेळा मी उलटपलट करून दिलेले, म्हणजे छान तळले गेले. आता ना आपल्याला एका प्लेटमध्ये काढून घ्यायचे. जास्त जण खात नाही म्हणून जास्तीचे मासे काही आणलेले नाही, थोडेच आणलेले. आणि आता बघा मी असे मस्तपैकी एका प्लेटमध्ये काढून घेतलेले. तर चला आपण जे काय वाटण केलेले ना ते आता याच तेलामध्ये आपल्याला टाकून घ्यायचं आहे आणि छान मस्त असं परतू द्यायचं आहे. असं परतवतच राहायचं आहे, म्हणजे आपलं ते मसाला आहे ना खाली लटकणार नाही, त्यासाठी असं परतवतच राहायचं आहे. थोडंसं लागलेलं होतं ना भांड्यामध्ये, ते पण आपल्याला इथं टाकून द्यायचं आहे, कारण की कसं असतं ना विनाकारण आपला एवढा महागाचा मसाला राहतो, वाया जाऊ नये त्यासाठी. आता बघा आजूबाजूने कडीने छान मस्त असं तेल सुटत आहे. मी तर जास्तीचं तेल पण टाकलेलं नाही तरीसुद्धा. आता मसाला आहे ना आपला इथं छान परतून झालेला आहे. आता मिक्सरचं भांडं धुवून आहे ना आपल्याला इथं पाणी टाकून घ्यायचं आहे. बघा छान असा खरपूस मस्त मसाला पण मी इथं फ्राय करून घेतलेला आहे. आता आहे ना थोडंसं मी इथं धना पावडर टाकलेलं आहे. त्यानंतर आहे ना आपल्याला थोडासा इथं मसाला घालायचा आहे, थोडीशी चटणी.
आणि हे पण छान मस्त असं परतून घ्यायचं आहे. हा बघा, थोडा मसाला घातला आणि थोडी चटणी घातली. आधी घातले होतं ते धना पावडर आणि थोडीशी हळद घातली. तर बघा, मस्तपैकी झणझणीत रस्सावाला मासे बनवायचे आपल्याला इथं त्यासाठी. आणि छान मस्त हे पण मिक्स करून घ्यायचे. आता मिक्सरचं भांडं दोन्ही तर पाणी टाकून घेतलेले आहे. अजून थोडंसं लागेल पाणी आपल्याला, म्हणजे थोडा रस्सा करायचा आहे. हे बघा, हे मिक्स करून घ्यायचे आणि थोडं पाणी अजून टाकणार आहे मी, कारण की जशी जशी भाजी उकडत जाते आणि तसं तसं थोडं थोडं पाणी मी इथं टाकलेलं आहे, म्हणजे भाजीला छान चव येते. हे बघा, आता परत थोडंसं टाकते आणि आता पूर्णविराम, कारण की आता आपल्याला पाणी अजिबात लागणार नाही. आता कोथिंबीर टाकून घेतलेली आहे मी. आता छान मस्त याला उकडू द्यायचं आहे. हे बघा, मस्तपैकी आपला झणझणीत रस्सा छान उकडून झालेला आहे. आता आपल्याला इथं मासे टाकून द्यायचे. हे बघा, किती छान मस्त बघून असं तोंडाला पाणी येतंय. आणि ज्या काही ताईंना व्हिडिओ आवडला असेल त्यांनी लाईक कमेंट करा, शेअर पण करा आणि सबस्क्राईब पण करा. हे बघा, एकच नंबर आपला माशांचं कालवण इथं झालेलं आहे. मी व्हिडिओमध्ये खूपदा ऐकलेलं आहे कालवण म्हणतात असं, पण आमच्याकडे तसं काही म्हणत नाही. भाजी वगैरे किंवा रसावाली भाजी असंच म्हणतात. तर आता कोथिंबीर अजूनसुद्धा थोडीशी टाकलेली मी इथं, पण मला पण असं बोलायला आवडेल की कालवण असं माशांचं कालवण मला आवडतं ते बोलायला. मी कोणत्या पण ताईंच्या व्हिडिओमध्ये कधी ऐकते ना, मी पण बघत असते व्हिडिओ. कालवण असं बोललं की मला खूप छान वाटतं, म्हणून मी पण आज बोलली. बघा, झालेलं आहे आपलं माशांचं कालवण खूप छान मस्त आणि एकच नंबर झालेले. तर तुम्ही आता हे कालवण आहे ना भाकरीसोबत, भातासोबत किंवा चपातीसोबत तुम्ही खाऊ शकता. आता आपल्याला इथं झाकण ठेवून द्यायचं आहे. आता छान मस्त उघडून बघू. एकच नंबर असा सुगंध दरवळत आहे आपला घरचा मसाल्याचा पण खूप छान मस्त, आणि कोथिंबीरीच्या पण. कोथिंबीर जर जास्त वापरले ना खूप छान भाजीची चव वाढते. तर चला आपण आहे ना आता सर्व करूया.
एकच नंबर आपली भाजी इथं झालेली आहे. तर कसा वाटला माझा आजचा हा छोटासा व्हिडिओ, मला कमेंट करून नक्की सांगा. आणि आजपुरता एवढाच व्हिडिओ, भेटू पुन्हा पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना बाय बाय. आणि बघा, आता आहे ना, दोन जणांचे दोन प्लेट आम्ही इथं बनवून घेतलेला आहे. आणि हे बघा, एकच नंबर भाजी, राईस, निंबू, चपाती, काकडी, कांदा. तर या सर्वजण तुम्ही पण मस्तपैकी झणझणीत माशांचं कालवण खायला. चला तर मग भेटू उद्या परत याच चॅनलवर याच टायमाला. व्हिडिओ तुम्ही नक्की पूर्ण बघा आणि नक्की ज्या काही ताई नॉनव्हेज खात असतील त्यांनी नक्की ट्राय करून बघा आणि ज्या काही ताई नॉनव्हेज खात नसतील त्यांना मी नाही सांगणार.